साहेब यांच्या उपस्थितीत आणि सर्व उपअभियंता माननीय श्री सावंत साहेब, माननीय श्री देवकर साहेब, राजेंद्र बिराजदार साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्य भारताच्या विकासात भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी त्या प्रतिमेचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सहाय्यक अधीक्षक अभियंता श्री बिराजदार साहेब, सर्व कर्मचारी, कंत्राटदार बंधू यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडत आहोत. आपल्या सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माननीय डॉक्टर श्री शेख सलीम साहेब यांचं आपण स्वागत करूयात. मी आपण डॉक्टर शेख सलीम साहेब यांचं या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर लातूर श्री लुईकर साहेब या टीमचं, तर क्षीरसागर साहेब, पाटील साहेब, Madhura Mule, doctor R M Kamble, Shri G P Swami, Kumari Rahin Shaikh, Tanaji sir, जिल्हा माहिती अधिकारी लातूर, बुके देऊन या ठिकाणी यथोचित असं स्वागत करावं.
त्याच पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं बांधकाम भवन या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. आपण बघितलं आहे की रस्ता आणि रस्त्याचा वापर करणारे सर्व घटक, त्याच पद्धतीनं आपण जेव्हा जीवन जगत असतो त्यावेळेस सर्वात श्रेष्ठ कुठली गोष्ट आहे तर च्या शरीरातील रक्त हा जो जी गोष्ट आहे ती सर्वात श्रेष्ठ आहे आणि त्या अनुषंगानं रक्तदान शिबिर ही सुद्धा गोष्ट अतिशय सर्वश्रेष्ठ या ठिकाणी आपल्याला दिसून येते. व्यक्तीला कुठल्याही ना कुठल्या प्रकारे रक्ताची गरज ही पडत असते आणि त्याची उपलब्धता सहजासहजी व्हावी, त्याच पद्धतीनं सर्वसामान्यांना देखील ते चांगल्या प्रकारे स्वस्त आणि योग्य ठिकाणी उपलब्ध व्हावं, त्यांना कुठली धावपळ करता त्यांची कुठली धावपळ होऊ नये यासाठी सार्वजनिक बांधकाम मंडळ लातूर यांनी माननीय शेख साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे तो उपक्रम जो आहे तो अतिशय सुंदर उपक्रम आहे. यातून आपल्याला जनसेवेची एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आम्ही एकत्रित रस्ता सुरक्षेच्या अनुषंगानं काम करत असतो, तेव्हा जेव्हा अपघात होतो तेव्हा गोल्डन आवरमध्ये त्यांना मदत मिळण्यासाठी रक्तसुद्धा उपलब्ध होणं हे खूप मोठ्या प्रमाणावर त्याची उपलब्धता होणं आणि सहज उपलब्धता होणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. आत्ताच बोलताना शेख साहेबांनी सांगितलं की आपण आवर्जून जे आपलं शासकीय रुग्णालय आहे यांचीच टीम या ठिकाणी मुद्दामून उपलब्ध करून म्हणजे घेतलेली आहे. डॉक्टर हेले जे आपले यांनी या ठिकाणी ही उपलब्धता करून दिलेली आहे. यामागचा हेतू असा आहे की जे सिव्हिल हॉस्पिटलला जे काही आपल्या आरोग्याच्या चिकित्सेसाठी लोक येतात त्यांना ते सहज उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातून ही टीम या ठिकाणी उपलब्ध झाली, त्यांचंही मी या ठिकाणी कौतुक करतो. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण खाजगी रक्तपेढीला या ठिकाणी आमंत्रित करतो आणि काही त्याच्यामध्ये थोडंसं व्यावसायिक स्वरूप येतं की काय अशी सुद्धा शक्यता सुद्धा या ठिकाणी फाटा देण्यात आलेला आहे. मला निश्चित या ठिकाणी सर्वांचं कौतुक करावं असं वाटतं. आत्ताच जिल्हा माहिती अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा सर्वदूर संदेश आपल्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये जाईल आणि लोक जास्तीत जास्त रक्तदान करण्यासाठी उद्युक्त होतील असं मला या ठिकाणी खात्री वाटते. या ठिकाणी आम्हाला आपण संधी दिली यासाठी मी सगळ्यांचं.
अभियंता दिन त्यानिमित्त व माननीय मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जो ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो, कौतुक करतो. आभार यासाठी की ब्लड डोनेशन कॅम्प नेहमी होतात, पण आमच्या शासकीयला फार कमी मिळतात. त्यांचा आम्हाला फोन आला, त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आमची रिक्वेस्ट आहे, आम्ही येतो, पण आमच्या शासकीय रक्तपेढीला ब्लड डोनेशन कॅम्प द्या. तर त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन शासकीयला दिलेला आहे. तर मी तर आज म्हणजे बाईट घेत आहेत, पत्रकार पण बंधू आहेत, हे सांगतो की जे शासकीय रक्तपेढीला जे ब्लड डोनेशन कॅम्प होतं, शासकीय मधून कुठल्याही पेशंटला फ्री ब्लड मिळतं. आपण हेच कॅम्प बाहेर देतो, पेपरमध्ये प्रसिद्धी होती, जाहिरात होते, पण आपल्याला काहीतरी म्हणजे टेस्टिंग चार्जेस म्हणून का होईना आपल्याला पेमेंट करावं लागतं. पण फक्त शासकीय रक्तपेढीमधून कुठलाही चार्जेस न घेता डोनर कार्ड दाखवून आपल्याला रक्त मिळू शकतं. आणि हे कार्ड आपल्याला महाराष्ट्रभर कुठल्याही रक्तपेढीत चालतं एक वर्षासाठी.
तर आज जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं आणि आपण अभियंता दिनानिमित्त किंवा आपल्या मंत्री महोदयाच्या ह्याच्याने करतो, ही चांगली बाब आहे. पण माझी प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे की आपण स्वतःच्या वाढदिवसा दिवशी जर रक्तदान केलं तर हे एक चांगला पायंडा पडेल आणि अं, हे असे विनंती करतो. मला आज आपण बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम जो आयोजित केला आहे, यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र चव्हाण साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक साहेब, कदम साहेब, आपले जिल्हा माहिती अधिकारी साहेब. तर आम्हाला पाच सहा दिवसापूर्वीच आम्हाला संदेश मिळाला की माननीय मंत्री महोदयाच्या वाढदिवसानिमित्त एक रक्तदान शिबिर आयोजित करायचं आहे आणि आमचा अभियंता दिन बी पंधरा सप्टेंबरला असतो, तर ते दोन्हीचं औचित्य साधून हा कार्यक्रम अगदी चार पाच दिवसाच्या इतक्या कमी वेळेच्या सूचनेच्या आधी आम्ही हा आयोजित म्हणजे केलेला आहे. आणि जवळपास आमच्याकडे सदुसष्ट लोकांनी नाव नोंदणी केलेली आहे आणि मला वाटतं कार्यक्रम संपेपर्यंत तो आकडा शंभर पर्यंत पोहोचू शकतो. आणि मी या सगळ्यांचं, ज्यांनी ज्यांनी या रक्त दानासाठी नोंदणी केली त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या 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 उपक्रमाद्वारे आताच चव्हाण साहेबांनी विशद केलं की रक्तदानाचं काय महत्व आहे. जिल्हा शल्य चिकित्सक साहेबांनी सांगितलं की शासकीय रुग्णालयात जर रक्त गेलं तर ते गोरगरीब जनतेला किंवा रुग्णांना ते फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं. तर मी आमच्या लोकांना आग्रहाने सांगितलं की आपल्याला प्रायव्हेट रक्तपेढीला न देता आपण शासकीय रुग्णालयात देऊ आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांची सगळी टीम या ठिकाणी हजर केली, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि या रक्तदानाच्या सर्वांना शुभेच्छा करतो. आणि आता जास्त वेळ न घालवता टीमला विनंती करतो की आपण आपलं काम सुरू करावं.